नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे सराव प्रश्न पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये मागील वर्षाची जी दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरती झालेली होती त्याचे देखील महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये याचा अत्यंत फायदा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना देखील हा तुम्ही शेअर करायचा आहे. येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत नक्कीच तलाठी भरतीची नवीन जाहिरात येणार आहे, तर त्यासाठी हे प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यासाठी एकही प्रश्न सोडू नका, व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक तुम्ही पाहायचा आहे आणि जे प्रश्न तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत ते तुम्ही तुमच्या नोट्समध्ये सुद्धा लिहून घ्यायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आढळते? तर पहा मित्रांनो, उत्तर येत असेल तर तीन ते चार सेकंदामध्ये उत्तर कमेंट करायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा ह्या व्हिडिओ सोबतच तुमचा सराव देखील होऊन जाणार आहे. तर पहा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पुणे. तर पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची जी लोकसंख्या आहे ती महाराष्ट्रात पुणे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळते. तर पर्याय क्रमांक तीन आपल्या याचं योग्य उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, माथेरान हे टिंबटिंब ह्या वस्तीचं उदाहरण आहे. तर माथेरान हे कोणत्या वस्तीचं उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डोंगर माथा. पहा, माथेरान हे डोंगर माथा या वस्तीचं उदाहरण आहे. पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणतं कोणती विधान विधाने बरोबर आहेत? पहा, बरोबर विधान विचारलेलं आहे, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. बरोबर विधान विचारलेलं आहे का चुकीचं विधान विचारलेलं आहे? तर पहिलं विधान पाहूया, सिंधुदुर्ग आणि गडचिरोली जिल्ह्यांची रस्त्यांची लांबी प्रति एक लाख लोकसंख्येमागे सर्वात अधिक आहे. आणि ब म्हणजे दुसरं विधान आहे, नाशिक आणि सातारा जिल्ह्यांची रस्त्यांची घनता प्रति शंभर चौरस किलोमीटर सर्वाधिक आहे, सर्वात अधिक आहे. तर पहा, दोन विधाने दिलेली आहेत, तर या दो-, या दोन विधानापैकी तुम्हाला बरोबर असलेली विधाने तुम्हाला इथं कोणती, कोणतं विधान बरोबर आहे ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर पहा, खाली पर्याय सुद्धा दिलेले आहेत.
तर पहा, अ आणि ब यापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर असणार आहे, म्हणजेच अ आणि ब. तर दोन्ही विधाने इथं आपली बरोबर असणार आहेत. पहा पुढचा प्रश्न, कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर टिंबटिंब किलोमीटरने कमी झालेलं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाचशे तेरा. पहा लक्षात घ्या, कोकण रेल्वे मार्गामुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचं अंतर पाचशे तेरा किलोमीटरने कमी झालेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? पहा, गोदावरी खोऱ्याचा भाग नाही असं विचारलेलं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भातसा. लक्षात घ्या, भातसा ही नदी आहे जी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपले योग्य उत्तर इथं असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, जागतिक वारसा शिल्पस्थानात टिंबटिंब या लेणीची नोंद केलेली आहे. तर पहा, जागतिक वारसा शिल्पस्थानात कोणत्या लेणीची नोंद केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अजिंठा लेणी. तर जागतिक वारसा शिल्पस्थानात अजिंठा लेणीची नोंद झालेली आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खाली पश्चिमेकडे वाहणाऱ्या कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम असलेला पर्याय निवडा. पहा, उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम असलेला पर्याय निवडायचा आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी आणि शास्त्री. लक्षात घ्या, पश्चिमेकडून वाहणाऱ्या कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग योग्य क्रम असा असणार: वैतरणा, उल्हास, सावित्री, वशिष्ठी आणि शास्त्री. पर्याय क्रमांक दोन इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठवा, कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. पहा, कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावायचा आहे. पर्याय क्रमांक एक आपले इथे योग्य उत्तर असणार आहे, राजापुरी, दाभोळ, जयगड आणि तेरेखोल. हा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये आर टिंबटिंब हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सागवान. लक्षात घ्या, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनामध्ये सागवान हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. पर्याय क्रमांक एक इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील घाटांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम असलेला योग्य पर्याय ओळखा. पहा, उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम असलेला योग्य पर्याय आपल्याला इथं शोधायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न I am P करून ठेवा, कारण हा प्रश्न जवळजवळ सर्व परीक्षेमध्ये घाटावर आधारित आपल्याला एक तरी प्रश्न विचारला जातोच. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थळघाट, कुंभार्ली घाट, आंबा घाट आणि आंबोली घाट असा योग्य क्रम आपला असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक इथं आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर पहा, हा तलाठी भरती दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. दरकेसा टेकड्या तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोंदिया जिल्ह्यात. लक्षात घ्या, दरकेसा टेकड्या महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आढळतात. तर पर्याय क्रमांक तीन इथं आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, रेड्डी बंदर हे टिंबटिंबच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लोह खनिज. लक्षात घ्या, रेड्डी बंदर जे आहे ते लोह खनिज लोह खनिजाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध असलेलं बंदर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये टिंबटिंब ही मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गाळाची मृदा. तर महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये गाळाची मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आढळते. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. दोन वाक्य इथं दिलेले आहेत, तर कोणतं वाक्य आपल्याला इथं बरोबर आहे ते इथं ओळखायचं आहे. तर पहिलं वाक्य पाहूया, मालवणजवळील कुर्टे बेटावर सिंधुदुर्ग हा किल्ला आहे. आणि दुसरं वाक्य आहे, एलिफंटा लेणे घारापुरी बेटावर आढळतात. तर या दोन विधानांपैकी कोणतं विधान बरोबर आहे ते इथं आपल्याला ओळखायचं आहे.
तर पहा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केवळ अयोग्य. म्हणजेच मालवण जवळील कुर्टे बेटावर सिंधुदुर्ग हा किल्ला आहे, तर हे विधान इथं बरोबर आहे. तर इथं ब विधान आपलं इथं चुकीचं चुकीचं ठरतं. म्हणजेच तुम्ही एलिफंटा लेणी कोणत्या ठिकाणी आढळते हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये इथं कमेंट करून सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक एक इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक पंधरा, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक टिंबटिंब आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विसावा क्रमांक आहे. लक्षात घ्या, तर मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक वीस आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं आपले योग्य उत्तर असणार आहे. पहा पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, होजेरी. लक्षात घ्या, सोलापुरी जिल्ह्यातील चिंचोली औद्योगिक वसाहत होजेरी या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेली वसाहत आहे. पर्याय क्रमांक चार इथं आपले योग्य उत्तर ठरतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नागपूर चंद्रपूर. लक्षात घ्या, महाराष्ट्रातील चंद्रपूर नागपूर हा जो पट्टा आहे तो खनिजावर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध असलेला पट्टा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरिता प्रसिद्ध आहेत. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सांगली व नाशिक. तर महाराष्ट्रातील सांगली व नाशिक हे दोन जिल्हे त्यांच्या द्राक्ष उत्पादनाकरता प्रसिद्ध असलेले जिल्हे मानले जातात. पुढचा प्रश्न, मान्सूनपूर्व पडणाऱ्या सरींना महाराष्ट्रात टिंबटिंब असं म्हटलं जातं. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आम्रसरी. तर मान्सूनपूर्व पडणाऱ्या सरींना महाराष्ट्रामध्ये आम्रसरी या नावानं ओळखलं जातं.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यामध्ये मॅग्नीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नागपूर व गोंदिया. पहा, महाराष्ट्रातील नागपूर व गोंदिया या दोन जिल्ह्यामध्ये मॅग्नीज ह्या खनिजाचे विस्तृत साठे आढळले जातात. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, नागपूर व गोंदिया इथं आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, हे होते तलाठी भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असे सराव प्रश्न. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न अजूनही पुढे घ्यायचे का ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर सरळ सेवेसाठी हे सर्व प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.